लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी विजय माने, लोकशक्ती digital news मध्ये आपले स्वागत. राज्याच्या नवीन विधानसभा सभागृहात एकवीस महिला आमदार म्हणून निवडून आल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत एकूण तीनशे त्रेसष्ट महिला उमेदवार निवडणूक रिंगणात होत्या, त्यापैकी एकवीस जणी निवडून आल्या आहेत. सर्वाधिक चौदा महिला आमदार या भाजपच्या आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या चार, शिवसेना शिंदे पक्षाच्या दोन आणि काँग्रेसची एकमेव एक आमदार निवडून आले आहे. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची एकही महिला आमदार निवडून आलेली नाही.
नवीन विधानसभेत एकवीस महिला आमदार झाल्या आहेत. यामध्ये भाजपच्या श्वेता महाले चिखली, मेघना बोर्डीकर जिंतूर, देवयानी फरांदे नाशिक मध्य, सीमा हिरे नाशिक पश्चिम, मंदा म्हात्रे बेलापूर, मनीषा चौधरी दहिसर, विद्या ठाकूर गोरेगाव, माधुरी मिसाळ पर्वती, मोनिका राजळे शेगाव, नमिता मुंदडा केज. पहिल्यांदा सभागृहात प्रवेश करणाऱ्या आमदारात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण भोकर, सुलभा गायकवाड कल्याण पूर्व, स्नेहा पंडित वसई, अनुराधा चव्हाण फुलंब्री या आमदार आहेत. शिवसेना शिंदे पक्षाच्या मंजुळा गावित साक्री, संजना जाधव कन्नड या आमदार विधानसभेत निवडून आलेल्या आहेत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सुलभा खोडके अमरावती, सरोजा हिरे देवळाली, सना मलिक अणुशक्ती नगर आणि अदिती तटकरे श्रीवर्धन या चार महिला आमदार निवडून आलेल्या आहेत. काँग्रेसच्या ज्योती गायकवाड या मुंबईतील धारावी मतदारसंघातून निवडून आलेल्या एकमेव आमदार आहेत.